धुळे औद्योगिक वसाहतीत विभागीय प्रशासकीय इमारत कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांचे हस्ते संपन्न. धुळे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने धुळे औद्योगिक वसाहतीत प्रशासनाचे काम सुलभ व्हावे म्हणून आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने प्रशासकीय इमारत बांधणे या कामासाठी 10 कोटी 12 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाचा शुभारंभ सोमवारी 8 जानेवारी रोजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. धुळे औद्योगिक वसाहत मोठ्या प्रमाणात विकसित होत असून तसेच नरडाणा औद्योगिक वसाहत सुद्धा चांगल्या प्रकारे विकसित होत आहे. या औद्योगिक वसाहतीत उद्योजकांच्या वेगवेगळ्या समस्यांसाठी त्यांना नाशिक व जळगाव येथे जावे लागत होते. ही समस्या धुळे जिल्ह्यातील उद्योजकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे मांडली. त्यांच्या या निवेदनाचा विचार करता आमदार फारुख शाह यांनी उद्योग मंत्री सावंत साहेब यांच्याकडे मागणी केली व याच्यासाठी 2 वर्ष पाठपुरावा केला. या मागणीचा विचार करता उद्योग मंत्र्यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने धुळे औद्योगिक वसाहतीत प्रशासकीय इमारतीसाठी 10 कोटी 12 लक्ष रुपये मंजूर केले. या इमारतीमुळे धुळे जिल्ह्यातील उद्योजकांना मोठ्या प्रमाणे प्रशासकीय कामासाठी सोयीचे होईल. तशी प्रशासनातील अधिकाऱ्यांना सुद्धा या मोठ्या इमारतीमुळे प्रशासनाचे काम सुलभ होणार आहे. या भव्य इमारतीत उद्योजकांचे व प्रशासनातील अधिकाऱ्यांचे काम सुलभ होणार असून आता उद्योजकांना जळगाव, नाशिक, मुंबई येथे न जाता धुळे येथेच आपले काम मांडावे लागतील. यामुळे उद्योजकांना होणारा त्रास वाचणार आहे. या उद्घाटन प्रसंगी मोठ्या प्रमाणात उद्योजक व महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकारी उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज धुळे MIDC येथे प्रादेशिक कार्यालयाचा उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपण बघतच असाल की मी आमदार झाल्यानंतर सुरुवातीपासून धुळे शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्न करतो आहे. शहरातील प्रमुख रस्ते काँक्रिटीकरण केले, रुंदीकरण केले, गटारी उभ्या केल्या आणि शहरात सर्वात जास्त इमारती मंजूर करून आणल्या. त्यात एक प्रादेशिक कार्यालय आहे, त्याचं उद्घाटन आम्ही येत्या 15 दिवसात करणारच आहोत. त्या इमारतीमध्ये सर्व ऑफिसेस एका छताखाली आणण्याचा आमचा मानस आहे.
आणि ह्या MIDCत माझ्या स्वतःचा एक युनिट आहे आणि माझे जे बंधू आहे त्यांचे पण 3 युनिट इथे MIDCत आहे. आणि MIDCचे जे उद्योजक आहे, जे उत्पादक आहे, त्यांची काय काय समस्या आहे त्याची मला पूर्णपणे जाणीव होती. आणि धुळेकर नागरिकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून MIDCच्या बळकटीकरण व्हावा यासाठी मी अनेक वर्षापासून प्रयत्न करतो आहे. मी वर्षभरापूर्वी नामदार उदय सामंत साहेबांना भेटून आणि विविध विविध समस्या मांडल्या होत्या आणि माझे 4 प्रमुख मागण्या होत्या की आमच्या जे MIDCचा भाग आहे तिथे स्वतःचा फायर स्टेशन नाही. इथे जर कुठल्या कंपनीला आग लागली तर ती आग विझवण्यासाठी आम्हाला धुळे महानगरपालिकेचे बंब मागवावे लागत होते आणि तोपर्यंत खूप उशीर होत होता आणि जास्त नुकसान आमच्या कंपन्यांचा होत होता. म्हणून आम्ही उदय सामंत साहेबांना विनंती केली आणि धुळे MIDCसाठी एक फायर स्टेशन मंजूर करून दिला आणि त्याचं काम जोमात सुरू आहे. त्यानंतर अनेक उद्योजकांनी माझ्याकडे मागणी केली होती की धुळे MIDCसाठी जे डॅम आहे त्याच्या पाणी आम्हाला कमी पडत आहे, म्हणून आम्ही हरणामाळपासून MIDCपर्यंत पाणी आणण्याचा हा प्रस्ताव सादर केलेला होता. त्याला पण मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचा टेंडर पुढच्या आठवड्यात आम्ही काढणार आहोत. त्याच धर्तीवर इथले जे RO आहे त्यांनी माझ्याकडे विनंती केली होती की आमच्यावर जळगावचा पण भार आहे आणि आम्हाला स्वतःचा एक RO कार्यालय नाही, म्हणून ते रेस्ट हाऊसमध्ये त्यांचा कामकाज सुरू होता. मी उदय सामंत साहेबांना विनंती करून त्यासाठी पण 12 कोटी रुपये एक रिजनल ऑफिससाठी मंजूर करून दिलेले आहे. त्याच कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमचे ज्येष्ठ बंधू हाजी भिकन साहेब, तसेच आमची महिला अध्यक्षा दीपा मॅडम, डॉक्टर बापूराव पवार, इक्बालभाई शाह, हारूनभाई खाटीक आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.